ठाणे रेल्वे स्थानकात पूर्व पश्चिमेला जोडणारे कल्याण आणि मुंबई दिशेकडील दोन नागरिक पादचारी पुलांचा लोकार्पण सोहळा खासदार राजन विचारे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. गेल्या दोन ते तीन वर्षांपासून रखडलेले पादचारी पूल खासदार राजन विचारे यांच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांच्या सेवेत देण्यात आले आहेत. या लोकार्पण सोहळ्यासाठी खासदार राजन विचारे, मध्य रेल्वेचे A D E N Allapure, senior section engineer Baliram, Thane station प्रबंधक Keshav Tawde, C C I Manvendra Singh, उपजिल्हाप्रमुख कृष्णकांत कोळी, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, सचिव सुरेश मोहिते, संजू कुलकर्णी तसंच इतरही मान्यवर उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकात दररोज सात ते आठ लाखाहून अधिक प्रवासी ये जा करत असतात. ठाणे पूर्व आणि पश्चिम यांना जोडणारा ठाणे महापालिकेचा पादचारी पूल धोकादायक झाल्यानं रेल्वेकडून अठ्ठावीस मे दोन हजार एकोणीस रोजी तो तोडण्यात आला होता. त्यामुळे ठाणे पूर्व आणि पश्चिमेकडील स्थानिक नागरिकांना दळणवळणासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. त्यामुळे मध्य रेल्वेनं नागरिकांना पादचारी पुलाचा वापर करण्याची मुभा दिली होती. परंतु रेल्वे प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता प्रवाशांना पादचारी पूल अपुरे पडत होते. त्यामुळे या पुलावरून व्यवस्थित चालता येता येत नव्हतं. एवढी गर्दी सकाळ आणि संध्याकाळी होत असल्यानं खासदार राजन विचारे यांच्या पाठपुराव्यानं तत्कालीन आयुक्त संजीव जयस्वाल असताना तेरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी या दोन पुलांची मागणी खासदार राजन विचारे यांनी केली होती. त्यानंतर महापालिकेनं ठाणे रेल्वे स्थानकातील कल्याण आणि मुंबई दिशेस नवीन पादचारी पूल आणि मुंब्रा येथील पादचारी पूल अशा एकूण तीन पुलांसाठी महापालिकेनं चोवीस कोटींचा निधी रेल्वेला देण्याचं मंजूर केलं. त्यातील पहिल्या टप्प्यात आठ कोटी, दुसऱ्या टप्प्यात चार कोटी निधी रेल्वेकडे सुपूर्द केला होता. निधी अभावी या दोन्ही पुलांचं काम थांबल्यानं रेल्वे पादचारी पुलावरील गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली होती. याची दखल खासदार राजन विचारे यांनी घेऊन एल्फिन्स्टनच्या दुर्घटनेची पुनरावृत्ती ठाण्यात होऊ नये यासाठी ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलाचं काम पूर्ण करण्याकरता आवश्यक असलेला पाच कोटींचा निधी रेल्वेकडे वर्ग करावा अशी मागणी खासदार राजन विचारे यांनी आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे केली आणि त्यांना मुंब्रा येथील पुलाचं काम अद्याप सुरू झालं नाही, परंतु ठाणे रेल्वे स्थानकात सुरू असलेल्या पादचारी पुलाचं निधीअभावी काम थांबवू नका अशी विनंती केली. त्यानंतर अखेर पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी त्याची दखल घेऊन ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलासाठी पाच कोटींचा निधी आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रेल्वेकडे सुपूर्द केल्यानंतर खासदार राजन विचारे यांनी मध्य रेल्वेचे मुख्य मुख्य प्रबंधक रजनीश गोयल यांच्याशी चर्चा करून दोन ते तीन वेळा मेगा ब्लॉक घेऊन ठाणे स्थानकातील पुलाचं गर्डर रात्री स्वतः उपस्थित राहून टाकून घेतल्यानंतर पुलाचं काम जलद गतीनं मार्गी लावून पूल तयार झाला. परंतु फलाटांवर उतरणाऱ्या जिन्याचं काम अपूर्ण असल्यामुळे पूल लोकार्पण करता येत नव्हतं. सद्यस्थितीत मुंबईकडील दिशेच्या पुलाचं काम पूर्ण झाले.
कल्याण दिशेकडे एका पुलाचंही काम पूर्ण झालंय. मध्य रेल्वेनं आज पूल नागरिकांसाठी खुला करण्याचा निर्णय घेतल्यानं या पुलाचा पाठपुरावा करणारे खासदार राजन विचारे यांनी आज ठाणेकरांना दोन नवीन पादचारी पुलाचं लोकार्पण केलं. खासदार राजन विचारे यांनी या पुलासाठी मोलाचं योगदान लाभलं ते मध्य रेल्वेचे रेल्वे प्रबंधक रजनीश गोयलजी, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर तसंच रेल्वे महापालिका अभि अभियंता यांचेही त्यांनी आभार मानले.
भाग्य समजतो. एक चांगली सुविधा या दहा वर्षाच्या काळामध्ये दोन स्टेशन विकसित या ठिकाणी एक निर्माण होणार आहे आणि एक विकसित होणार आहे. अशा पद्धतीने या ठाणे शहराचा सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न जो आहे, जे सर्वसामान्य लोक रेल्वेने या ठिकाणी प्रवास करत असतात आणि त्यांच्यासाठी ही सुविधा फार आवश्यकता आहे. आणि मी खास करून रेल्वे मंत्री त्या सुरेश प्रभू आणि रेल्वेचे G M, D R M सर्व अधिकारी या एम आर व्ही सी या सर्वांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठाणे शहराकडे चांगल्या पद्धतीने लक्ष घालून या ठिकाणी जे काय आम्ही मागण्या केल्या होत्या त्या त्यांनी पूर्ण केल्याबद्दल त्यांना धन्यवाद.
मोकळा श्वास मिळावा म्हणून कुठेतरी फुटपाथ असतील, पादचारी लोकांवरती बसण्याची बंदी घातली, मात्र आता हे दोन पूल तयार झाल्यामुळे कुठेतरी पुन्हा आता फेरीवाला क्षेत्र वाढू शकतो.
मला वाटतं या बाबतीमध्ये स्टेशन मास्तरची जबाबदारी आहे, त्यानंतर जे आमचे सिक्युरिटी आहेत हे त्यांची जबाबदारी आहे की या ठिकाणी या ब्रिजवरती कुठलेही फेरीवाले या ठिकाणी बसू नयेत. जसं महानगरपालिकेच्या मध्ये एखाद्या अतिक्रमण झाल्यानंतर ती जबाबदारी तिथल्या वॉर्ड ऑफिसर आणि सहाय्यक आयुक्ताची असते, तशीच जबाबदारी इथल्या स्टेशन मास्तर आणि ते संबंधित मला वाटतं रेल्वेचे जे सी आर पी एफ आहेत, हे जवान आहेत, त्यांची ज आहे. आणि या संदर्भामध्ये भरपूर वेळा चर्चा झालेली आहे, ते या दो दोन लोक या गोष्टीला इथे जबाबदार असतील.
निवड.
कोकणवासियांचं श्रद्धास्थान असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंगणेवाडी येथील आई भराडी देवीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दर्शन घेतलं. यावेळी राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव तसंच राज्यातील बळीराजावर ओढवलेलं अवकाळी पावसाचं संकट दूर कर असं मागणं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आईच्या चरणी मागितलं. कोकणी माणूस हा जगात कुठेही असला तरीही दरवर्षी न चुकता आंगणेवाडीच्या जत्रेला आवर्जून उपस्थित असतो. आज आपलं सौभाग्य की आपल्याला आई भराडी देवीचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असून त्यासाठी एम एम आर डी एच्या धर्तीवर कोकण विकास प्राधिकरण स्थापन केलं असून या माध्यमातून या भागातील अनेक प्रकल्प मार्गी लावता येतील. तसंच कोकणातील नद्यातून वाहून जाणारं पाणी बंधारे बांधून अडवण्याची गरज आहे. शक्य तिथे असे बंधारे बांधून जास्तीत जास्त पाणी अडवण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या. मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करण्यासोबतच मुंबई सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल रस्ता तयार करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आंगणेवाडीतील या आई भराडी देवीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देतात. त्यांच्यासाठी सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेला निधी नक्की देण्यात येईल. त्यासाठी मंदिर समितीनं आपल्या सूचना द्याव्यात आणि त्यानुसार मंदिर परिसराच्या विकासाचा प्रस्ताव सादर करण्यात येईल, असंही यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे जिल्हा जिल्हाधिकारी अशोक किशोर तावडे आदीही उपस्थित होते.
आणि दरवर्षी लाखो भाविक या यात्रेला येतात आणि आईचं दर्शन घेतात मनोभावे, श्रद्धेने, आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या आईची ख्याती नावलौकिक आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक या ठिकाणी येतात. मंदिराचं काम देखील चांगलं सुरू आहे. आंगणे कुटुंबीय या देवस्थानाच्या देवस्थानाचं सगळं जे काय पावित्र्य, मांगल्य आणि इथलं डेव्हलपमेंट करताय. खरं म्हणजे आंगणे परिवार एवढं मोठं काम करतोय, हे खरं म्हणजे यांचा आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून देखील जे जे काही करता येईल ते त्यांनी सांगावं आणि भक्तांसाठी या ठिकाणी जे आवश्यक आहे सोयीसुविधा त्या तिथं कुठेही सरकार मागे पडणार नाही. पब्लिक सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक आपलं बाथरूम या ठिकाणी आणखी कमी पडले तरी आपल्याला करता येतील कलेक्टर. आणि पाण्याचा जे काही प्रश्न आहे तोही आज त्यांनी सांगितला आहे आणि तो पाण्याचा प्रश्न देखील आपण कसा सोडवता येईल यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा सुरू आहे. ही भारत जोडो न्याय यात्रा गेल्या येत्या सोळा मार्च रोजी ठाणे शहरात येणार आहे. ऐतिहासिक अशा जांभळी नाक्यावर राहुल गांधी यांची एक सभा देखील पार पडणार आहे. यात्रेचा मार्ग आणि चौक सभेच्या ठिकाणाचीही पाहणी आज बाळासाहेब थोरात यांनी केली. जांभळी नाका हे ठाण्याचं केंद्रबिंदू असून ऐतिहासिक ठिकाण आहे. अनेक काँग्रेसच्या मान्यवरांची भाषणं येथे झाली आहेत. आमच्या आघाडीचे मित्र सर्व असणार असून देशातून काही प्रमुख पाहुणे देखील या यात्रेमध्ये सहभागी होतील, असंही बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं.
यात्रेचं कसं स्वरूप असेल, कधीपासून कधीपर्यंत असेल आणि कसा मार्ग असेल?
माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याय यात्रा बारा तारखेला नंदुरबारमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि सोळा तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर सोळा तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. सतरा तारखेला एक पब्लिक मीटिंग ते करतायत आणि ती मीटिंग मुंबईमध्ये होणार आहे. आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो आहोत आणि काही निर्णय तर अजून होऊ शकतात, अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून आम्हाला आलेला नाही की आणखी व्यापक काही करता येते का याचाही विचार सुरू आहे.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं एका प्रभागात चार वॉर्डांचा समावेश करण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार पॅनल पद्धतीनं एका प्रभागात चार नगरसेवक निवडून देता येणार आहेत. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून गुरुवारी झालेल्या मित्रमंडळ बैठकीत महापालिका निवडणुकांसाठी चार नगरसेवकांचं एक पॅनल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे चारही नगरसेवक एकत्र येऊन त्यांच्या प्रभागांच्या विकासाचा विचार करू शकणार आहेत. त्यांचं कार्यक्षेत्र यामुळे विस्तारणार आहे. त्याचप्रमाणे पक्षांना संपूर्ण पॅनल निवडून आणण्याची संधी देखील मिळणार आहे. याआधी महाविकास आघाडीच्या काळात दोन हजार एकवीसमध्ये हा निर्णय बदलून एक वॉर्ड एक नगरसेवक प्रभाग रचना करण्यात आली होती. यामुळे नगरसेवकांचं कार्यक्षेत्र त्यांच्या वॉर्डपुरतंच मर्यादित होतं. त्यांच्या वॉर्डातील विकासकामं करण्याची संधी त्या नगरसेवकाला मिळत होती. यापूर्वी आघाडी सरकारमध्ये दोन हजार सातच्या निवडणुकांमध्ये एका सदस्याचा वॉर्ड करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार बाराच्या निवडणुकांमध्ये दोन सदस्यांना वॉर्ड करण्यात आला होता. एक सदस्य एक वॉर्ड पद्धतीचा फायदा आघाडी सरकारला झाला होता. दोन हजार चौदा नंतर भाजपची सत्ता आल्यानंतर चार वॉर्डांचा एक प्रभाग केल्यानं अनेक महापालिकांमध्ये भाजपनं आपली सत्ता मिळवली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. या सुनावणीची संभाव्य तारीख आता सोळा एप्रिल असण्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुनावणी आता थेट लोकसभा निवडणुकांनंतरच होण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणाची सुनावणी यापूर्वी नऊ जानेवारी रोजी होणार होती. त्यानंतर ही सुनावणी चार मार्चला होणार होती. मात्र त्यापूर्वीच नवी संभाव्य तारीख समोर आली आहे. लोकसभा निवडणुका झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेता येणार नसल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लोकसभा निवडणुकीच्या नंतरच होतील अशी शक्यता आहे. जलदेयकं थकवणाऱ्यांवर ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं कारवाई सुरू केली असून तेवीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी या काळात चारशे अठ्ठ्याऐंशी नळजोडण्या खंडित करण्यात आल्या, तर एकशे सदुसष्ट मोटर जप्त करण्यात आल्या असून चोवीस पंप रूम सील करण्यात आले आहेत. दरम्यान थकीत घरगुती पाणी बिलांवर आकारण्यात आलेल्या प्रशासकीय आकारात शंभर टक्के सवलत देण्याची योजना एकतीस मार्चपर्यंत वाढवण्यास महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मान्यता दिली आहे. ठाणे महापालिकेनं सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण दोनशे तेवीस कोटी रुपयांची पाणी देयकं वसूल होणं अपेक्षित आहे. यामध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची थकबाकी असून एकशे चौतीस कोटी रुपये चालू वर्षाची पाणी देयकं आहेत. त्यापैकी बावीस कोटी रुपयांची थकबाकी तर एकोणसाठ कोटी रुपये चालू वर्षाची देयकं असून एकूण एक्क्याऐंशी कोटी रुपये वसूल झालेत. एकतीस मार्चपर्यंत सुमारे एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची वसुली करण्याचं आव्हान पाणी पुरवठा विभागासमोर आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांची थकबाकी तातडीनं वसूल करावी तसंच थकबाकी न भरणाऱ्यांचं नळसंयोजन खंडित करावे असे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी गेल्या आठवड्यात पाणीपुरवठा विभागाच्या बैठकीत दिले होते. त्यानुसार प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरू करण्यात आली आहे.